सोलापूर शहरातील एकूण चोवीस हजार मिळकतदार व एक हजार गाळेधारकांना महापालिकांनी नोटीस पाठवली होती. यासाठी जिल्हा ई प्राधिकरण व महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी महानगरपालिकेच्या आवारात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. प्रलंबित देणेकरी आणि प्रलंबित थकबाकीदार यांना आकारलेल्या दंडामध्ये पन्नास टक्के सवलत देणार असल्याची माहिती महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. या राष्ट्रीय लोक अदालतीसाठी अनेक मिळकतदार आणि थकबाकीदार यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याचेही दिसून येत होते. ही तिसरी लोक अदालत असल्याची माहिती आशिष लोकरे यांनी दिली.
यावर्षी सोलापूर महापालिकेमध्ये आयोजित ही तिसरी आज लोक अदालत आपण ठेवलेली आहे. या लोक अदालतीअंतर्गत आपण शहरातील जवळपास चोवीस हजार मिळकतधारक आणि एक हजार गाळेधारकांना आपण नोटीस बजावली होती. आणि या लोक अदालत अंतर्गत आपण जे आपले प्रलंबित देणेकरी आहेत, थकबाकीदार आहेत, त्यांना आपण त्यांना आकारलेल्या शास्तीमध्ये आपण पन्नास टक्के सूट देत आहोत. तरी शहरवासियांना माझी पुन्हा एकदा आवाहन आहे, विनंती आहे की त्यांनी या लोक अदालतीमध्ये सहभागी होऊन प्रशासनाला सहकार्य करावं.
या वर्षीचं उद्दिष्ट किती ठरलं आहे आजच्या आजच्या लोक?
यावर्षीचं उद्दिष्ट आपण आक्रमक ठेवलेलं आहे. जवळपास एक पंचवीस कोटी आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे. पण आशा करूया की बहुतांश लोक त्याचा लाभ घेतील, कारण उद्दिष्टानुसार होणाऱ्या कलेक्शनपेक्षा महत्त्वाचं आहे की जे प्रलंबित थकबाकीदार आहेत त्यांना या सुटीचा लाभ व्हावा, जेणेकरून की अधिकाधिक प्रकरणं पण निकाल निघा निघावीत आणि शहरवासियांना सुद्धा त्याचा लाभ व्हावा.